पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात असणाऱ्या धामणी येथील खंडोबाचा इतिहास 17व्या शतकापासून असून परंपरेनुसार येथील कार्यक्रम आज 21व्या शतकातही तसेच चालू असून येथे वाजत गाजत येणाऱ्या देवाच्या काठीचा पहिला मान हा अवसरी येथील मातंग समाजाला म्हणजेच राजगुरू कुटुंबियांना आहे. याचा इतिहास असा सांगितला जातो की त्या काळी असणारे गाडीवान मांग म्हणजेच गाडीवान राजगुरू हे आपला परंपरागत दोरखंडाचा व्यवसाय करण्यासाठी धामणी येथील याच खंडोबा देवाच्या डोंगरावर घायपात कापण्यासाठी गेले होते. घायपात ही एक अशी रानटी, कडवट व काटेरी वनस्पती आहे की जिच्यापासून दोरखंड तयार केले जातात. काम करता करता संध्याकाळची वेळ झाल्याने हे राजगुरू कुटुंबीय डोंगराच्या पायथ्याशी आले. तेथील खंडोबाच्या दर्शनासाठी अनेक लोक जमा झालेले होते. त्याप्रमाणे राजगुरूही तेथे गेले. मात्र मंदिराचा मुख्य दरवाजा बंद असल्याने तो उघडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु काही केल्या तो उघडेना. त्यामुळे राजगुरू यांनी आपल्या जवळील भंडारा त्या बंद असलेल्या दरवाजाच्या कुलुपावर व साखळदंडावर टाकला. तसे ते कुलूप तुटून खाली पडले व सर्वांनी दर्शन घेतले आणि तेव्हापासून मंदिरात प्रवेश करण्याचा आणि यात्रेला आजही पहिला काठीचा मान देण्याची परंपरा सुरू असल्याचे आत्ताच्या पिढीतील राजगुरू कुटुंबियांचे म्हणणे आहे. धामणीकर ग्रामस्थही त्यांचा मान पान ठेवून त्यांना कार्यक्रमाचा विडा देण्याची प्रथा आजही जपत आहेत. एकीकडे अनेक ठिकाणी जातीपात होत असताना या गावात मांग मातंग समाजाला प्रथम मान असणारी ही प्रथा पूर्वापार चालत आल्याने या सर्वांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. या संपूर्ण यात्रेचा प्रत्यक्ष आढावा घेत मानकरी राजगुरू कुटुंबीय, पुजारी मंडळी तसेच येथील विद्यमान महिला सरपंच रेश्मा अजित बोराडे यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
ज्या अवसरीकर राजगुरूंना हा मान आहे पहिल्या माठ काठीचा, असे किती माता समाजातल्या किती गावांना मान आहे हा सगळा?
हा फक्त अवसरी खुर्द गावचे जे मातंग समाज आहे त्यांनाच हा पिढ्यानपिढ्या मान चालत आलेला आहे. गाडीवान म्हणून त्याचं नाव. ज्या वेळेला आमच्या इथं अशी आणीबाणी आली का कोटाला पूर्णपणे कडीकोंडे बंद करून घेतले आणि त्यावेळेला आमचा गाडीवान महाराज इथं आले लंगोटीवरती. आणि ज्या वेळेला लंगोटीवरती ते आले तिथं सर्व लोकांना पार पाटील लोक येते सर्व लोकांना प्रोसिजर दिलं का हे ज्याच्याकडून कडी खोलल्या जाईल. गाडीवान महाराज लंगोटीवरती आले, हातात भंडाराचा बाटवा आणि बोलवलं. ज्या वेळेला भंडार फेकला त्यावेळेला घोडे अजून हिसल्या गेले, हिसल्या गेले ते म्हणले कोणीतरी. वेळेला परत मूठ फेकली त्यावेळेला कडी कोण रात्रीची इथं नैवेद्य घे म्हणजे नैवेद्यासाठी आणतो आणि त्याच्यानंतर इथं ठेवतो. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आमची पहिली काठी शिखराला लागते आणि त्याच्यानंतर बाकीच्या काठ्या लागल्या जातात.
ही जी काठी आहे दरवर्षी घरी नेतात का ते देवालाच लावतात?
नाही नाही, दरवर्षी आम्ही आता परत तिसऱ्या दिवशी खांद्यावरती काठी घेणार आणि परत आजचाही दिवस आमचा मुक्काम. आणि उद्या सकाळी 10 वाजता पोलीस पाटील, गावातले जे भगत मंडळी अमकत तमकत सर्वांना इडे देऊन ही काठी पुढे निघून जाते. आणि तिथून पुढे आम्ही संध्याकाळी 8 साडेआठला खालच्या उतरीत जेवण असतात, धामणीमध्ये जेवण असतात, पाटदाऱ्या जेवण असतात. असे प्रत्येक ठिकाणी जेवण करीत करीत आम्हाला 8 साडेआठ वाजताच घरी जायला. आणि तिथून पुढं रात्री 12 वाजेपर्यंत आमचा हा कार्यक्रम नैवेद्य होण्याचा, परत रात्री 12च्या आतमध्ये हा कार्यक्रम बंद करतो.
हे जे गाव आहे धामणी, एकदम खडकाळ भागामध्ये डोंगरामध्ये देव आहे. तर हे जे सगळे गावकरी आहेत, गाव लांब आहे, मंदिर इथं आहे, तर तुमची कशी सोय करतात आणि तुमचा मानपान काय ठेवतात?
आमचा मानपान ते स्वतः जाता टायमाला आम्हाला व्यवस्थित मानपान देतात. आम्ही आता उद्या निघणार, सर्व मंडळी तिथं मंदिरामध्ये जातो, ते आम्हाला मानाने वागवतात. मानाने सर्व काही गोष्टी ज्याची त्याला मानपान वगैरे देतात.
हा जो मान आहे तुमच्याकडे कसा आला, किती पिढ्यांचा मान आहे आणि काय?
हा जवळपास पिढ्यांमध्ये सांगता नाही यायचं, पण जवळपास 3 ते 4 पिढ्यांचा मान आहे. त्याच्या 3 ते 4 पिढ्यांचा.
काय इतिहास काय आहे देवस्थान?
या देवस्थानचा इतिहास म्हणजे या ठिकाणी खंडोबा महाराज या ठिकाणी आलेले आहेत असं म्हटलं तरी काही.
डोंगरावरती एक मंदिर आहे, खाली एक मंदिर आहे. म्हणजे नेमकं तुमचे पुजारी जे होते, भगत होते, त्यांच्या पाठीमागे आलेत का कोणाच्या मागे आले?
नाही, हे तांबे भगत म्हणून होते, त्यांच्या पाठीमागे देव इथपर्यंत आलेले आहेत. म्हणजे त्याच्या मागचं जे महत्व किंवा त्याच्या मागची एक कथा अशी आहे की देवाला भेटायला भगत तांबे भगत जे आहेत ते वरती गेले होते आणि त्याच्या बरोबर भगत खाली तांबे भक्तांच्या घरी चालले होते. तर देवांनी त्यांना सांगितलं होतं की जिथं तू वळून बघशील तिथंच माझं ठाणं होईल. आणि खाली चालत येत असताना पुढं तांबे भगत चालले होते आणि माग देव चालले होते, परंतु देवाचा जो पायांचा आवाज आहे तो काही वेळानंतर यायचा बंद झाला आणि या ठिकाणी त्या भक्तांनी माग वळून बघितलं आणि या ठिकाणी देवाचं ठाणं झालं.
साधारणपणे किती वर्षाचं हे मंदिर आहे, कोणी बांधलेलं आहे, काय आहे?
हे याची जास्त इतिहास नाही सांगता यायचा, परंतु जवळपास 1700 सालचं हे मंदिर आहे जवळपास.
17व्या या धामणी गावचा खंडोबाचा इतिहास आहे हा 17व्या शतकापासून पासून आहे. ताम्रपटामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. तर राजगुरूंना माने, भक्तांना माने, या ठिकाणी आपण त्यांच्यावर जाणून घेतलं या ठिकाणचा इतिहास. लाखो भाविक भक्त ह्या पौर्णिमेला येतात. ज्या ज्या ठिकाणी आहेत, आसपासचे तालुक्यातले, जिल्ह्यातले सर्व ठिकाणचे या ठिकाणी येतात आणि या देवाचं महात्म्य हे जागृत देवस्थान आहे या ठिकाणी या भगत मंडळाने सांगितलं.
उत्कृष्ट उत्कृष्ट नियोजन असतं त्यांचं. त्यांना आमच्या यात्रा कमिटीकडून विडा दिला जातो. त्याप्रमाणे वर्षभर पालखीच्या मिरवणुकांमध्ये त्यांचं योगदान असतं. त्याचबरोबर यात्रेमध्येही आपण छबिना असतो संध्याकाळचा दिवस, सकाळचा हारतुरेचा कार्यक्रम असतो. या सगळ्या कार्यक्रमांना यांचं योगदान अतिशय महत्वाचं असतं. आमच्या गावची शान असतात ही लोक आणि यांच्यामुळेच हा कार्यक्रम किंवा हा यात्रा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो.